Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अवलकोंडा येथे अंगणवाडीत निघाला साप, पालकांत घबराट. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा येथे अंगणवाडीत साप आढळून आल्याची घटना जून अठरा रोजी सकाळी घडली आहे. या घटनेमुळे पालकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. अंगणवाडीत येणाऱ्या लहान मुलांचे काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल गावातील महिलेने उपस्थित केला आहे. अवलकोंडा येथे एकूण तीन अंगणवाड्या असून तीनही अंगणवाडीत मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध नाही. मुलासाठी अंगणवाडी सेविकेला पाणी बाहेरून आणावे लागत आहे, असाही प्रश्न गावातील महिलांनी उपस्थित केला आहे.
तुम्ही तिघी थांबून काय केलं? पाईपलाईन रुकी नाही का? नळ पाहिजे आम्हाला म्हणून तुम्ही तिघी, मी जेवढे कर्मचारी होते तेवढे थांबायचं, आम्हाला नळ पाहिजे तर म्हणून. लोकांच्या घरून पाणी आणतो का? इथं बालवाडीत पाणी नाही इथं. दहा वाजून दहा मिनिटाला मी साप पाहिलो आणि मारलो, बालवाडीमध्ये मारलो. लेकरं लहान लहान होते त्या टायमाला, कोणी बी नव्हते बालवाडीचे कर्मचारी.
गेला निघून.